कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
जो जन्म आहे तो भगवंताच्या प्राप्तीसाठीचा. मग भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी देवाच्या जवळ जावं लागेल आणि देवाला आपुलसं करावं लागेल. पण कोणत्या देवाला आपुलसं करायचं? तुमचं तर सप्ताह आहे हा, रामनवमी तर हनुमंतरायांची जयंती, असंच आहे ना बाबा? असंच आहे ना? रामनवमी तर हनुमंतरायांची जयंती. आता नेमकं तुम्ही राम जन्म श्रीराम जन्माचा उत्सव, हनुमंतरायांचा जन्म उत्सव असा हा तुमचा सप्ताह आहे की जेव्हा जेव्हा आपण कर्म करतो तर सावधगिरीनं करायचे, कारण काही काही गोष्टी काही काही गोष्टी आपण नकळत पाप करतो. नकळत होत असेल तर त्याच्यामध्ये भगवंताचा आपल्याला हो भगवंत समजून घेतो, पण मुद्दाम केलेलं पाप आपल्याला भोगावं लागतंय. जसं की आकाशाची वाणी झाली आणि आकाशाच्या वाणीतून राजा दशरथाला सांगितलं गेलं, राजा दशरथा तुला पुत्र प्राप्तीच नाही या. आकाशाची वाणी झाली होती. बघा, आकाशाची वाणी राजा दशरथालाही झाली आणि जेव्हा गोब्राह्मणांची हत्या होत होती तेव्हा सुद्धा आकाशाची वाणी झाली होती. कृष्ण भगवंताच्या जन्माचा संदेश आकाशाच्या वाणीतून सांगितला गेला होता. आकाशाची वाणी सांगे सकळांसी, तळमळ मानसी करू नका, देवकीच्या गर्भा येईल भगवान रक्षील ब्राह्मण गाई भक्त. राजा दशरथाला आकाशाची वाणी झाली आणि आकाशाच्या वाणीतून सांगितलं गेलं की राजा दशरथा तुझ्या पोटी संततीच नाही या. पोटी संतती नाही. राजा दशरथाला पक्क माहिती झालं की आता आपल्याला मुलं होणार नाही. पण बघा, एका ठिकाणी श्रावण बाळ आंधळ्या मायबापांना काशी यात्रेला नेत होता. काशी यात्रेला नेत असताना एका ठिकाणी पाण्याची तहान लागली आणि तहान लागल्याच्या नंतर श्रावण बाळला मायबापांनी सांगितलं, लेका आम्हाला पाणी प्यावं वाटायला रे, पाण्याची तहान लागली या. श्रावण बाळनं पाणी आणायला जावं आणि पाण्यात झारी बुडवत असताना झारीचा बुडबुड दिशी आवाज राजा दशरथाच्या कानी पडला. राजा दशरथाच्या कानी आवाज पडला. राजा दशरथ शिकारीसाठी बसले होते. त्यांना असं वाटलं जणू काय कोणी प्राणी पाणी प्यायला आला असेल. जसा का बाण सोडला बरोबर बाळ श्रावणाच्या हृदयालाच बाळ श्रावण धरणीला पडलेला आहे. राजा दशरथ आले, जवळ बघतात तर मारले आपण कोण्या लेकाला. म्हणले बाळ कोण आहेस? म्हणले मी बाळ श्रावण.
इथं काय करायलाच बेटा? काय नाही म्हणले राजे, आईबापांना काशी यात्रेला नेत होतो, मायबापांना पाण्याची तहान लागली म्हणून पाणी आणायला आलतो, मायबाप माझ्या अरण्यात बसले इथं. पर ऐका ना राजे, एक काम करा ना, माझं आता काय खरं नाही, पर शेवटचं माझ्या मायबापांना तुम्ही माझंच नाव सांगून पाणी पाजा, मतलब मी आहे असं भासवायचंय आणि पाणी पाजायचंय. राजा दशरथानं होकार दिला, भरलेली झारी घेऊन जाताय. चालण्याचा आवाज त्या श्रावणबाळच्या मायबापांनी ऐकावा आणि ऐकल्याच्या नंतर विचारलं, बाळा एवढा उशीर काहून झालाय रे? श्रावण बाळनं सांगितलं होतं राजा दशरथाला, जोपर्यंत माझे मायबाप पाणी पित नाही तोपर्यंत बोलू नका, नाही तर त्यांच्या जर लक्षात आलं की मी मरणार आहे तर मी मेलोय तर ते कदाचित पाणी पिणार नाही, म्हणून त्यांना सांगूच नका म्हणले राजे. राजा दशरथ बोलतच नाही, राजा दशरथ बोलतच नाही. मग आईबापांनी सांगितलं, पोरा बाळ जर तू बोलणार नाही तर आम्ही पाणी पिणार नाही. राजा दशरथ आता म्हणले, आता बोलावं लागेल, असं पण तर पाणी पिणार नाही, आपल्याला सांगावं लागेल. राजा दशरथानं सांगितलं, म्हणले तुमचा मुलगा तुमच्यासाठी पाणी आणायला गेलता का? झाडी बुर झारी बुरवत असताना त्या बुरबुर दिवशी आवाज माझ्या कानी पडला आणि माझ्याकडनं प्राणी समजून बाण सोडला गेला. तुमचा मुलगा तुम माझ्या हातून बाण लागलेला तुमच्या पोराला. महाराज, श्रावण बाळचे मायबाप आंधळे होते. त्या आंधळ्या मायबापांनी राजा दशरथाला श्राप दिला. राजा दशरथा, आमच्या आंधळ्यांची काठी हिरावलीस, आमच्या आंधळ्या मायबापांची काठी हिरावलीस, तुला आमचा शाप आहे. अरे आमचा शाप आहे, आज जसा आम्ही पुत्र वियोगाने तरफडून मरतोय तसा तू सुद्धा पुत्र वियोगाने तरफडून मरणार आहे. राजा, तुला आमचा आंधळ्यांचा शाप आहे. बघा, महिला मातांना मला प्रश्न करावा वाटतोय, प्रत्येक मायला वाटतं माझा मुलगा श्रावणबाळ झाला पाहिजे, वाटतं ना माय? हो वाटतच ना, प्रत्येक मायले श्रावणबाळ सारखा पोरगा व्हायला पाहिजे असं वाटच ना. तुमच्या पाया पडून विनंती करतो, प्रत्येक मायले वाटच मन पोरगा श्रावण बाळ व्हायला पाहिजे, पण आपला नवरा जो सासू सासराची सेवा करत श्रावण बाळ वस ना, ती दखानी बी ताकद ठेवत जावं बहिणीस. थोडं जडच जाई म्हण बोलणं तुमले, बाकी नाही बाईसले. आपला नवरा पण श्रावण बाळ होत असेल तर ती बघायची दृष्टी तयार ठेवायची, आणि त्याचा बेनिफिट असा असेल, तुमचा नवरा जर सासू सासऱ्यांचं तुमच्या मतलब त्यांच्या मायबापाचं करत असेल तर तुम्ही नवऱ्याला सपोर्ट करायला पाहिजे. कारण तुमची लेकरं बघतायत, तुमचे लेकरं बघतायत, ते विचार करतील मना मायबाप मना आजी आजोबांना कराय ना, त्यांना लगीन व्हा नंतर त्याला कितली का नालायक बायको भेटे ना, तो एकच सांगे, आमना घरमा आमना खानदानमा परंपरा आहे मायबाप वागानी, आमना खानदानमा मायबाप वागानी परंपरा आहे, मी मायबाप सोडणार नाही, असं जर सांगा ना बायकोवाला निघाणं नाटकच करणार नाही. पण कवय आई तुमना पोऱ्यान दखेल पाहिजे का तुम्ही सासू सासरा आवरी राहणार तवय तुमना पोऱ्या त्यान बायकोल बोलीन, बरोबर आहे का नाही? हा मग आठे नुसतं सुनबाईसनी चुकी असं नाही, सासू असले बी सांग नाही हात जोडीस नाही, तुम्ही बी जास्त किडा नका पाडत जाऊ बहिणीसू. हा काय ना, येणारी सुनबाई तुमची सुनबाई नसून तुमची मुलगी हे भाव पण तुमच्या मनात असले पाहिजे. बाकीने बाई आज बी सुनबाई मान पोरगी मा फरकच देखाडतस. सुनबाई जर का पोरगान गाडीवर बशीन कुठे बाजारले जासवी माहेरले जासवी ना, बाकीने म्हाताऱ्या बटी बटी दखव भिकू दखव, ती कशी डाचत आणीन बशीन दक कसं मुसडत आणीन बटणी. आणि जर जवाई अंडेरले बसाडीन लक्ष्मीपूजन करीश नाही येसुई ना, अंडेरले देखताच म्हातारी दाबावर पापडे का टाके ना तरी गली आली ना बाईसले आवाज दे दखव गंगू भिकू दखव माय मन सोनचिडी काय मजानी बटी नी राही तुनी सोनचिडी दुसरानी मजाना मुसडानी मराल टाईमवर चहा भेटी तुला वाय बारले. दोन्ही बाजूवा सारख्या पाहिजे, एक हातान थोडी टाळी वाजते, बरोबर आहे की नाही? अपेक्षा आहे प्रत्येकाला. ही माँ से मांगे माँ की ममता, मुझे पुत्र मिले श्रवण की तरह. अरे भाभी मांगे देवर लक्ष्मण की तरह, अरे भाभी मांगे देवर लक्ष्मण की तरह.
अरे भाभी मांगे देवर लक्ष्मण की तरह, अरे भाभी मांगे देवर लक्ष्मण की तरह.
ओ गुरु बिन ज्ञान, गुरु बिन ज्ञान कहाँ से लाऊं, गुरु से बढ़कर कोई नहीं. गुरु बिन ज्ञान कहाँ से लाऊं, गुरु से बढ़कर कोई नहीं.
गुरु बिन ज्ञान कहाँ से लाऊं, गुरु से बढ़कर कोई नहीं.
गुरु मांगे मांगे शीश, गुरु मांगे मांगे शीश एकलव्य की तरह. अरे भाभी मांगे देवर लक्ष्मण की तरह, भाभी मांगे देवर लक्ष्मण की तरह. अरे भाभी
मांगे देवर लक्ष्मण के तरह, अरे भाभी मांगे देवर लक्ष्मण के तरह, लक्ष्मण के तरह, लक्ष्मण के तरह.
प्रत्येकाला अपेक्षा आहे बाळ श्रावण सारखा मुलगा असला पाहिजे, पण आपल्या नवऱ्यालाही श्रावण बाळ होताना बघायची दृष्टी ठेवायची.